मित्रांनो, आता मी तुम्हाला जर सांगितलं की gautam gambhir हा रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यापेक्षा महाग झालाय, तर तुम्ही म्हणाल असं कधीच होऊ शकत नाही. कारण का आतापर्यंत भारतीय टीममध्ये ए प्लस कॅटेगरीचे जे प्लेयर असतात त्यांच्यापेक्षा कोचला कधीच जास्त सॅलरी दिली गेली नाही. पण मित्रांनो, आता तसं झालंय, कारण का गौतम गंभीरला सध्या रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यापेक्षा जास्त सॅलरी दिली जाते. सध्याच्या घडीला gautam gambhir हा भारतीय संघाचा कोच म्हणून काम करतोय आणि त्याने भारतीय संघाचं हे प्रशिक्षक पद स्वीकारावं म्हणून बीसीसीआयने त्याच्यावर खूप जास्त विश्वास दाखवत त्याच्या अनेक ऑफर मान्य केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये गौतम गंभीरच्या म्हणण्यानुसार कर्णधार बदलला आहे, त्याच्यानंतर bowling coach, batting coach, assistant coach हे सर्व त्याला जे हवे होते असे बीसीसीआयने दिलेत आणि त्याच्याबरोबरच गौतम गंभीरवर पैशांची देखील खैरात केली. मग रोहित आणि विराटपेक्षा बीसीसीआय गौतम गंभीरवर किती जास्त खर्च करतोय हेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, बीसीसीआय आपल्या सर्व भारतीय क्रिकेट संघाच्या खेळाडूंना त्यांच्या कॅटेगरीनुसार वार्षिक पैसे देत असतात. आता यामध्ये A plus, A, B, C अशा अनेक कॅटेगरी आहेत आणि ह्या कॅटेगरीनुसार त्यांना वार्षिक रक्कम मिळत असते. आता बीसीसीआय हे जगातलं सर्वात श्रीमंत बोर्ड आहे, त्याच्यामुळे ही मिळणारी रक्कम एवढी मोठी आहे की यामध्ये कधी कधी दुसऱ्या देशाची अख्खी टीम देखील येऊ शकते. आता आपल्या बाजूला असलेला भिकारी देश पाकिस्तान हा फुकट फुशारक्या मारत असतो, तर ह्या पाकिस्तान सारख्या दोन टीम या संपूर्ण खर्चांमध्ये येऊ शकतात. आता इतके सारे पैसे आपल्या भारतीय प्लेयर्सला मिळत असतात, पण मी तुम्हाला सांगतो की हे पैसे देखील गौतम गंभीरला मिळणाऱ्या पैशांपेक्षा खूप कमी आहे. मग मित्रांनो, आधी आपण बघूया की आपल्या भारतीय खेळाडूंना त्यांच्या कॅटेगरीनुसार किती पैसे मिळतात. तर मित्रांनो, भारतीय खेळाडूंच्या A plus, A, B, C अशा कॅटेगरी केलेल्या आहेत. यामध्ये ए प्लस मध्ये रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि जडेजा हे खेळाडू आहेत. तर ए मध्ये अश्विन, शामी, सिराज, पांड्या, के एल राहुल यासारखे अनेक प्लेयर आहेत. आता ए प्लस कॅटेगरीच्या खेळाडूंना बीसीसीआय वार्षिक सात करोड इतकं मानधन देतं. त्याचबरोबर ए कॅटेगरीच्या खेळाडूंना बीसीसीआय पाच करोड इतकं मानधन मिळतं. त्याचबरोबर बी कॅटेगरीच्या खेळाडूंना तीन करोड आणि सी कॅटेगरीच्या खेळाडूंना एक करोड इतकं मानधन मिळतं. आता हे वार्षिक मानधन ते प्लेयर्स टीममध्ये असोत किंवा नसोत, ते वार्षिक त्यांना पैसे मिळत असतात. पण मित्रांनो, हे मिळणारे पैसे हे गौतम गंभीरला सध्या मिळत असलेल्या सॅलरीपेक्षा खूप कमी आहेत. आता यामध्ये तुम्ही विचार केलात तर ए प्लस आणि ए असे दोन्ही कॅटेगरीचे दोन प्लेयर्स येतील इतकी सॅलरी सध्या गौतम गंभीरला बीसीसीआय देत आहे. म्हणजे म्हणजे तसं बघायचं झालं तर रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या किंवा के एल राहुल आणि विराट कोहली किंवा जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद शामी यासारखे दोन दोन प्लेअर एकत्र येतील इतकी सॅलरी सध्या बीसीसीआय गौतम गंभीरला देत आहे आणि ती सॅलरी आहे बारा करोड रुपये. मित्रांनो, सध्या गौतम गंभीरला वार्षिक बारा करोड रुपये बीसीसीआय कोच म्हणून पे करत आहे. आता मित्रांनो, असं पहिल्यांदा होतंय की ए प्लस कॅटेगरीपेक्षा कोचला जास्त रक्कम दिली जाते. त्याच्यामुळे बीसीसीआय खूप जास्त विश्वास गौतम गंभीरवर करते की काय असं आता वाटू लागलंय. आता नुसते एवढंच बारा करोड रुपये नाहीत तर गौतम गंभीरला महिन्याला भत्ता वेगळा मिळतो, त्याच त्याला बिझनेस क्लासने ट्रॅव्हलिंग करण्याची मुभा मिळते, त्याचबरोबर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहण्याची मुभा मिळते. आता सध्या gautam gambhir हा भारतीय संघाचा कोच झालाय आणि त्याने कोच बनल्यापासून बीसीसीआय कडून आपल्या सर्व अटी मान्य करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्याने टी ट्वेंटीचा कर्णधार आपल्या मनाप्रमाणे केलाय, त्याच्याबरोबर असिस्टंट कोच असेल, बॉलिंग कोच असेल, बॅटिंग कोच असेल, इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्याने आपल्याला हव्या तशा करून घेतल्या. त्याला असिस्टंट कोच म्हणून रॅन टेन हवे ते त्याने ते घेतले, त्याचबरोबर बॅटिंग कोच म्हणून अभिषेक नायर होते तो घेतलाय, त्याचबरोबर बॉलिंग कोच म्हणून मॉर्ने मॉर्केल हा होता तर मॉर्ने मॉर्केलला करून आणि बीसीसीआयने सगळ्या अटी त्याच्या मान्य केलेल्या. आता बीसीसीआय हा गौतम गंभीरवर खूप जास्त विश्वास दाखवतोय यात काही शंका नाही, परंतु अपेक्षा एवढीच आहे ज्या प्रकारे बीसीसीआय gautam gambhir विश्वास दाखवतोय तो विश्वास सार्थ करत गौतम गंभीरने यातून रिझल्ट मिळवून द्यावा. बाकी मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.